मृणालताई, म्हणजे मी म्हणेन की हे वर्ष तुम्हाला ॲज अन ॲक्टर म्हणून फार चांगलं गेलं. आता वर्ष संपायलाही आले, कसं पाहता त्याकडे?
पर्सनल लेवलवर माझ्यासाठी खूप ह्यूज टर्मॉईल it was, कारण माझी आई खूप आजारी होती आणि I lost हर. पण त्यानंतर जे आधी केलेलं काम होतं की सहा महिन्यापूर्वी, ते सगळं एका महिन्यात आलं आणि it was a good month for me. आणि वर्ष संपताना I am very very happy work wise, कारण तीन अतिशय वेगळ्या जॉनरच्या, एक मराठी फिल्म, एक हिंदी फिल्म आणि एक हिंदी वेब सिरीज, असं तीन माझी कामं लोकांपुढे आली. तिन्ही वेगवेगळ्या कॅरेक्टर्स होत्या. मला अतिशय ज्याचा प्रभाव माझ्यावर आहे असं साहित्यावर आधारित हिंदी फिल्म होती, ज्याचं नाव ढाई आखर. एक वेबसिरीज होती हिंदी पैठणी नावाची, आणि एक मराठी फिल्म गुलाबी, जी अगदी युथफुल अशी हलकी फुलकी फिल्म होती. सो तीन जॉनर्स मला करता आले यावर्षी आणि ते तिन्ही रिलीज झाले आणि लोकांनाही ते जो ज्याचा प्रेक्षक होता त्यांना ते अतिशय आवडले.
बरं, तुमच्या कामाकडे नजर टाकता, म्हणजे मी स्वामीनंतर तुम्हाला भेटली तुमच्या सिरियल, मराठी सिरियलनंतर, तर म्हणजे तुमच्या कामाकडे नजर टाकता असं वाटतं की Mrinal Kulkarni ही जी अभिनेत्री आहे ना, म्हणजे ती फक्त प्रॉमिनंट काही असेल तरच करते, पण त्याच्यातही भाव खाऊन जाते. तर हे जे तुमचं एक अधोरेखित स्टेटमेंट आहे तुमच्या अभिनयाने, काय म्हणजे तुमच्या संकल्पना काय चालू असते डोक्यात जेव्हा तुम्ही एखादी भूमिका घेता तेव्हा?
मला असं वाटतं की माझा चॉईस चांगला आहे असं म्हणूया आपण, आणि माझ्या थांबण्याची माझी तयारी आहे. मला कशाचीही घाई नाही की मला आता लागोपाठ मला येईल ते काम घेतलं पाहिजे असं मी कधीच केलं नाही, कारण मी त्या प्रकारच्या कामावर माझा विश्वास नाही. जे स्वतःला आतून वाटतं आणि जे तुम्हाला लोकांना द्यावंसं वाटतं, जे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, असंच काम करावं असं मला स्वतःला माझं मत आहे माझ्या कामापुरतं. काही लोकांना असंही वाटू शकेल की हिला मिळत गेली कामं म्हणून ही असं म्हणू शकते, पण आता मी माझ्यापुरतंच बोलणार ना, त्यामुळे माझ्यापुरतं तरी मी ठरवले की मला जे पटेल आणि आवडेल, रुचेल, ज्या पद्धतीने मी लोकांसमोर आली पाहिजे असं मला वाटतं, असं काम मला करायला आवडतं.
बरं, ऑल ऑफ अ सडन आम्ही एक म्हणजे विकोतला एकदम युथफुल चेहरा जेव्हा जेव्हा टी व्हीवर पाहतो, आताही तुम्ही माझ्यासमोर बसलेले आहात, तर हे जे युथफुलनेस आहे म्हणजे कसं काय तुम्ही सस्टेन केलं? मला तर सिक्रेट जाणून घ्यायचं आहे ते.
मी एका वाक्यात त्याचं उत्तर देते नेहमी की ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या नक्की करायच्या आणि ज्या करणं योग्य नाही त्या नाही करायच्या, की तुम्ही असे दिसता.
म्हणजे नेमकं काय विश्लेषण करा, कारण नवीन पिढी आणि एक महिला वर्ग आहे जो आपल्या हेल्थकडे फारसं लक्ष देत नाही कुटुंबामध्ये, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय टिप्स द्याल?
<laughs> म्हणजे एकतर रोज व्यायाम अत्यावश्यक आहे. हे आपल्याला माहिती आहे खरं सगळ्यांना, म्हणजे मी वेगळं काही सांगायची गरज नाही, पण तो केला पाहिजे, नक्कीच केला पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्ही सगळं खा, तुम्हाला आवडेल ते खा, पण प्रमाणात खा. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला आवडतं अशा गोष्टी तुम्ही जरूर केल्या पाहिजेत. म्हणजे माझ्याच क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर कामामागून काम, कामामागून काम असं करत करत मी जर माझ्या छंदांना वेळ नाही दिला, माझ्या कुटुंबाला वेळ नाही दिला, तर तो आनंद माझ्या चेहऱ्यावर येणं शक्य नाही. त्यामुळे हे सगळं करत राहिलं पाहिजे. त्यातच खरं सुख आहे. मला वाटतं आनंदी राहण्याच्या मागे हे एकच सूत्र आहे.
बरं, तुम्ही एक अभिनय अभिनेत्री म्हणून फार प्रसिद्ध असताना दिग्दर्शक होण्याचा विचार कधी आणि कसा मनात आला?
मी पुष्कळ म्हणजे मी लेखकाच्या कुटुंबात जन्मलेली मुलगी आहे आणि माझ्या घरी सगळे लिहिते होते. तर मी पण लिहायची, न्यूजपेपर्समध्ये, वर्तमानपत्रामध्ये माझे कॉलम्स असायचे. आणि मला नेहमी असं वाटायचं की मला जे विषय मांडायचे ते मला कधी मांडायला मिळतील. म्हणजे अभिनेत्री हे फारच छोटं काम आहे, कारण कोणीतरी लिहिणार, कोणीतरी दिग्दर्शित करणार आणि मग तुम्ही एक तो रोल फक्त करायचा. याच्यापेक्षा जास्त आशय पोहोचवण्याचं काम आपण करू शकतो असं मला नेहमी वाटायचं. आणि मग अशाच एका मोमेंटला मी माझी पहिली चित्रपट कथा लिहिली आणि त्याचा चित्रपट दिग्दर्शित केला. लोकांना तो खूप आवडला, त्याला अवॉर्ड्स मिळाली, सक्सेसफुल सिनेमा थिएटर्समध्ये पण छान चालला. त्यामुळे मला असं वाटलं की आपण स्टोरी टेलर बनू शकतो, आपण कहाणी सांगू शकतो लोकांना या माध्यमातून. आणि इतके वर्ष अभिनेत्री म्हणून जो अभ्यास झाला होता, नेहमी कॅमेऱ्याच्या मागे मला खूप इंटरेस्ट पहिल्यापासूनच होता आणि त्या अभ्यासाचा उपयोग मला दिग्दर्शिका म्हणून नक्कीच झाला. मी माझी स्क्रिप्ट स्वतः लिहिते, जे मला विषय मांडायचे आहेत ते मी स्वतः लिहितेही, दिग्दर्शितही करते. काम करायला फार उत्सुक नसते, पण कधी एखादा रोल असतो तेव्हा तोही आवर्जून करते. जसं मी प्रेम म्हणजे प्रेम या माझ्या पहिल्या चित्रपटात मीच ती भूमिका केली होती किंवा सहेलारीमध्ये केली होती. कारण मला वाटलं की मला खूप माझ्या मनाच्या आतले हे विषय आहेत, ते मी चांगल्या पद्धतीने मांडू शकते आणि अभिनय तर इतकी वर्ष करते, त्यामुळे ते मला सहज जमतं.
बरं, कलाकार जेव्हा दिग्दर्शक होतो तो बऱ्याच गोष्टी डी-लर्न आणि रीलर्न करायच्या असतात, तर तसं तुम्ही नेमकं काय केलं?
डीलर्न नसतात करायच्या दिग्दर्शक बनतो तेव्हा, री लर्न किंवा न्यूली लर्न असं आपण म्हणूया त्याला. कारण एक तर तुमचं इथे खूप शांत पाहिजे, कारण अभिनय करताना तुम्हाला फक्त स्वतःची जबाबदारी असते तुमच्यावर आणि दिग्दर्शन करताना शंभर लोकांची जबाबदारी असते. त्यांची कामं व्यवस्थित झाली तर तुम्हाला हवा तो आशय तुम्हाला मांडता येणार असतो. त्यामुळे तिथे तुम्हाला खूपच गोष्टी शिकाव्या लागतात.
डोकं शांत ठेवायला लागतं, मन शांत ठेवायला लागतं आणि अल्टिमेटली जो विषय लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. That is the hero of this project हे लक्षात ठेवून काम करायला लागतं, तेव्हा तुमचं काम चांगलं होतं.
बरं, गोनी दांडेकरांच्या घरातल्या आपण एक व्यक्ती आहात, म्हणजे त्यांचं एक वारसा तुम्ही चालवता. तर परत ते तुमचं जे रूट होतं जे लिखाणाचं, म्हणजे बाबांनी जशा कादंबऱ्या लिहिल्या किंवा प्रवास वर्णने लिहिली किंवा विशेष इतिहासावर त्यांनी मेहनत केली इतिहास समृद्ध करताना, ह्या काही विषयाकडे लेखक म्हणून काही विचार आहे का तुमचा?
मला वाटतं की इतक्या गोष्टी मला करायच्यात अजून की नक्कीच आहे हे लिस्टवर, पण सध्या मी जे ज्याच्यावर फोकस केला आहे ते मला नीट करू दे आणि मग तो वो दौर भी आएगा.
अरे नक्कीच. बरं, तुमचा मुलगा अभिनयात येणार आहे अशी चर्चा होती, तर त्याच्याबद्दल काय आहे, म्हणजे येतोय काय अशा?
विराजस अभिनयात येणार म्हणजे त्यांनी झीची एक मालिका ऑलरेडी केली ज्याचं नाव माझा होशील ना, आणि त्याचं पहिलं प्रेम थिएटर आहे. त्याचं नुकतंच गालिब नावाचं नाटक खूप लोकप्रिय झालं. त्यानंतर त्यांनी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं वर वरचे वधूवर हे नाटक उत्तम चाललेलं आहे, ज्याच्यात सुब्रत जोशी आणि सखी गोखले हे कलाकार आहेत. त्यामुळे तो त्याच्या मार्गाने चालला आहे. शिवानी त्याची पत्नी ही दूरदर्शन आपल्या झीवरच्या शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून खूप लोकप्रिय झाली आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये सगळे मनपूर्वक आणि प्रामाणिकपणे काम करतायत. मला खूप आनंद आहे, अभिमान.
बरं, घरी तुम्ही डिस्कस करता का एखादी भूमिका, एखादा रोल किंवा एखादी स्क्रिप्ट आली तर इनपुट वगैरे?
हो, नक्की डिस्कस करतो. पण आता मालिकांच्या बाबतीत तर असं असतं की कोणालाच माहीत नसतं मालिका कोणती वळणं घेणार आहे आणि काय, त्यामुळे त्याच्यावर बियॉन्ड the point discussion काही केलं जात नाही. विराजचं नाटकाचं अर्थातच घरात वाचन होतं आणि त्याच्यावरची मतं आम्ही मांडतो, पण फक्त मतं मांडण्यापुरतंच, कारण हा प्रत्येकाचा व्यवसाय आहे आणि त्यांनी तो त्याच्या पद्धतीने प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्धपणे करेल ह्याच्यावर आमचा विश्वास आहे. त्यामुळे आम्ही एक दुसऱ्याला नक्कीच त्याच्या पाठीशी उभे असतो एकमेकांच्या, पण ढवळाढवळ करत नाही.
आगामी काय येत आहे आपलं, म्हणजे दिग्दर्शक म्हणा किंवा अभिनेत्री म्हणून काय येत आहे?
आत्ता मी निश्वास सोडते आहे कारण तीन फिल्म्स आत्ता <laughs> रिलीज झालेल्या आहेत. पुढच्या वर्षी आता मुक्ताई ही फिल्म दिग्पाल लांजेकरने दिग्दर्शित केलेली रिलीज होईल. पहिली फिल्म असेल ती या वर्षीची. त्यानंतर आणखी दोन फिल्म्स, एक शूट झालेली आहे आणि एक शूट होणार आहे. त्यामुळे तीन फिल्म्स तर ऑलरेडी लाईनअप आहेत आणि माझा पुढचा दिग्दर्शकीय चित्रपट पंचवीसमध्ये येईल अशी मी आशा व्यक्त करते.
ऑल the best त्याच्यासाठी.
Thank you.